थांब, राहू दे, हातात ठेवा.
माझं नाव जिया रवींद्र माने आहे. मी आता चौथीची विद्यार्थी आहे. माझ्या स्कूलचं नाव लर्न अँड प्ले स्कूल आहे. आज जो प्रोग्राम झाला माझ्या स्कूलमध्ये, त्याच्यातनं मला काहीतरी शिकायला भेटलं. आज महिलांना मान सन्मान दिला, ट्रॉफी दिली आणि त्यांना इथे बोलवलं, ते मला अतिशय खूप आवडलेलं आहे. मी पण मोठी होऊन असाच अभ्यास करणार आणि माझ्या स्कूलचं, माझ्या टीचर्सचं आणि माझ्या पॅरेंट्सचं नाव रोशन करणार. Thank you.
नमस्ते, माझं नाव तन्वी वसंत सावंत. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. आज जो माझ्या शाळेत प्रोग्राम झाला तो मला खूप अतिशय आवडला व मला तो खराही वाटला आणि मला हा प्रोग्राम आवडल्याबद्दल खूप सुंदर वाटलाय आणि सगळ्यांना ट्रॉफी भेटले, सगळ्यांच्या आईला ट्रॉफी भेटले. मी त्यांचं अभिनंदन करते व शाळेचा नाव मी अत्यंत मोठं करणार. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सविता चंद्रकांत होले. माझे मुलं लर्न अँड प्ले स्कूलमध्ये इयत्ता चौथी व इयत्ता सहावीमध्ये शिकत असून मला आज मी एक शेतकरी आहे म्हणून हा नवदुर्ग पुरस्कार दिला, त्याबद्दल मी शाळेची खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुधा मोहन मदने. मी दौंड लर्न अँड प्ले दौंड येथून बोलत आहे. लर्न अँड प्ले शाळेने जो सुंदर कार्यक्रम सादर केला त्याच्याबद्दल मी thank you very much म्हणेल. त्यांनी नवदुर्गांना पुरस्कार देऊन पुरस्कृत केलं आणि प्लस खूप सुंदर मुलींना तयार करून त्यांचा कल्चरल कार्यक्रम घेतला, तो पण खूप सुंदर झालेला आहे. लर्न अँड प्ले शाळेची अशीच प्रगती होत राहो आणि ही शाळा थोडी मोठी आहे, ह्याच्यापेक्षा खूप मोठी हो, मुलांचं उत्तम भविष्य इथं घडो ही आई अंबाबाई चरणी प्रार्थना करते.
प्रबोधिनी विद्या प्रतिष्ठानच्या लर्न अँड प्ले स्कूलमध्ये मी सौ सविता मनोहर भोर आजच्या कार्यक्रमाविषयी थोडक्यात सांगते. आज आम्ही नवदुर्गांचा सत्कार ठेवलेला होता. आमचे जे काही पालक आहेत त्या पालकांपैकी बऱ्याचशा महिला पालकांमध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत. मागे एकदा एका पालक सभेमध्ये आवटी मॅडम ज्या होत्या, आज ज्यांचा सत्कार झाला, तर त्यांच्या कार्यक्रमासाठी त्यांनी मला निमंत्रित केलं होतं. तेव्हा लक्षात आलं की पालकही आपले खूप सक्षम आणि विविध कला त्यांच्या अंगी आहेत. तर हे सर्वांसमोर येण्यासाठी किंवा आपल्या मुलांना सुद्धा, विद्यार्थ्यांना त्यांच्याविषयीचं नॉलेज माहीत पाहिजे आणि त्यांचा अभिमान वाटला पाहिजे की आमचे पालकही असं काहीतरी करू शकतात. तर हे सर्वांसाठी ज्ञात होण्यासाठी आणि आमच्या शाळेच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने हा सत्कार आम्ही आज आयोजित केलेला होता. आणि त्यानुसार आज सर्व नवदुर्गांचा आणि काल प्री सेक्शन मधल्या पालकांसाठी ठेवलेला होता आणि आज प्राथमिक आणि माध्यमिक या दोनही शाळांच्या नवदुर्गांचा सत्कार आज करण्यात आला. आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन सर्वजण आलात तर त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानते.
नमस्कार, मी स्वाती श्रीराम मोटे, गेली 17 वर्षे लर्न अँड प्ले स्कूलमध्ये मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे आणि मला हे सांगायला अभिमान वाटतो की आमच्या शाळेकडून भारतीय सण आणि उत्सव यांची संस्कृती, शास्त्र, विज्ञान यांचा संगम कसा राखला जाईल या दृष्टीने आम्ही वेगवेगळे सण समारंभ शाळेमध्ये साजरे करतो. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी 2025च्या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही हीच संकल्पना समोर ठेवली, विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या नवदुर्गांमध्ये असलेली सुप्त शक्ती ओळखणे, स्वतःची शक्ती ओळखून ती समाजापुढे आणणे, मुलांसमोर आणणे आणि आपल्यातील कलागुणांना वाव देणं आणि त्यांनी केलेल्या छोट्या मोठ्या कुटुंबाच्या त्यागासाठी वडीलधाऱ्या मंडळींची त्यांनी केलेली जोपासना, संगोपना, मुलांवर केलेले संस्कार या सगळ्यांची एक छोटीशी पोचपावती त्यांना आम्ही आजच्या या ट्रॉफीच्या निमित्ताने दिली. यामध्ये आम्ही नवदुर्गांचा सिलेक्शन करताना, निवड करताना क्रायटेरिया हाच ठेवलेला होता की बहुधा त्या उच्च शिक्षित नसतील पण त्यांच्यामध्ये जे अंगभूत विविध कलागुण आहेत, काही त्यांच्यामध्ये नवनिर्मितीचे कलागुण आहेत, अशा या शक्तीची उपासना या निमित्ताने व्हावी आणि या दृष्टीनेच आम्ही 2025चा नवदुर्गा संकल्पना हीच होती, स्वत्वाची ओळख आणि स्वतःमधील शक्तीची ओळख आणि शक्तीचा जागर त्यांच्या हातून घडावा, विद्यार्थ्यांमध्ये, समाजामध्ये त्यांना एक आदराचं स्थान मिळावं या उद्देशाने आम्ही हा यावर्षीची संकल्पना राबवलेली आहे. आणि त्यासाठी आमच्या शाळेची संपूर्ण टीम, शिक्षिका, आमच्या शाळेच्या सगळ्या नॉन टीचिंग स्टाफ या सर्वांनी सहकार्य घेतले आणि आम्हाला या सर्वांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पडला. आणि त्यासाठी The Royal24News आणि महाराष्ट्र भूमीचे संपादक श्री थोरात सर या सर्वांचे मी मनापासून शाळेतर्फे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा खोले गोपावडे इथनं बोलते. तर सर्वप्रथम मी लर्न अँड प्ले स्कूलचे आभार मानते, सर्व मॅडमचे आभार मानते. मला त्यांनी नवदुर्गामध्ये माझं नाव निवडलं, कारण त्यांना माझ्यात एक नवदुर्गा दिसली. मी कष्टाळू आहे म्हणून त्यांनी मला नवदुर्गा दिसली. मी बारामती येथे वारसा कंपनीत जॉब करते. माझा घरचा प्रपंच बघून माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मी काम करते आणि ते Madhuri miss, Bhor madam, Swati madam यांनी माझ्या मुलांना खूप सपोर्ट करतात, शिक्षणासाठी खूप समजून घेतात. मला कधी त्यांनी फीसाठी जास्त हे पण नाही करत, त्याच्यामुळे त्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.